यांच्याकडे जी पाच पॉईंट तीन मतदान होतं की पाच पॉईंट सेवन जे ओरिजिनल सेनेच से मतदान त्यांच्याकडे जे होत त्याच्यापैकी हे ओबीसीतले जे काँग्रेसचे नेते आहेत ते असं म्हणतात की आम्हाला जे काही फीड मिळतोय त्यामध्ये टू पॉईंट सेवन परसेंटेज ओरिजिनल सेनेचं जे मतदान आहे जे उद्धव ठाकरेकडे लोकसभेला होत ते आता असणार एकनाथ शिंदे यांच्याकडे ट्रान्सफर झालेला आहे त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांना असणारा अधिक जागा देणं हे परवडणार नाही आणि त्यावरती असणारं बराच आतमध्ये संघर्ष चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे येणाऱ्या दिवसामध्ये काय होतंय अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं वंचित बहुजन आघाडीने पहिली यादी आपली जाहीर केली उमेदवार कुठे कुठे उभे करायचे यांचं यांचा जे मॅपिंग ज्याला आपण म्हणतो ते मॅपिंग आमचं उमेदवारही तिथले फायनल झालेले आहेत आणि दोन फॅक्टर आपण असं पाहिलं असेल की काल सुद्धा आदिवासींचा एक प्रचंड मोठा मोर्चा हा नागपूरमध्ये निघाला तशाच रीतीने असा चोपड्याला तीस तारखेला रॅली आहे दोन तारखेला मनमाडला आदिवासी सत्ता संघर्ष परिषद आहे आणि सहा तारखेला ही नागपूरमध्ये आहे तेव्हा आदिवासी समूहांमधला मधलं जे आहे त्यांच्या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपण आपल्या जागा कशा वाटून घ्यायची यांची असणारी चर्चा त्या ठिकाणी चाललेली आहे ती एकदा चर्चा त्यांची फायनल झाली तो कदाचित सहा तारखेला जे आहे अलायन्स hmm. याची सुद्धा घोषणा होईल आणि त्या अलायन्स बरोबर <coughs> यादी जी आहे काही उमेदवारांची ही सुद्धा तिथे जाहीर केल्या जाईल मागच्या काही दिवसापूर्वी शरद पवार रत्नागिरीमध्ये जळांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे काल मी सांगली जिल्ह्यामध्ये होतो आणि संघटना होत्या त्यांच्याबरोबरही बैठक झाली पण त्याच्यामध्ये मी एक बदल त्या ठिकाणी असणारा पाहिला आणि तो म्हणजे ओबीसी संघटना आता असताना शरद पवारांना एक विशेषण लावायला सुरुवात केलेली आहे आणि ते म्हणजे मराठ्यांचे नेते सन्माननीय शरद पवार असा ते उल्लेख करतात अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मी असं मानतोय की मराठवाड्याचं लोन हे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा हळूहळू पोचत आहे आरक्षण हा सगळ्यात महत्वाचा इशू होईल असं मला एकंदरीत दिसते <coughs> कालच्या आदिवासींची जी परिषद झाली पत्रकार परिषद झाली त्या परिषदेमध्ये सुद्धा विदर्भाच्या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य त्या ठिकाणी केलं त्याची असणारी नोट मला त्यांनी असणारी पाठवली आणि त्यामध्ये विदर्भ होत नाहीये याचं जे खापर त्यांनी फोडलेलं आहे ते कुणबी समाजावरती फोडले अशी असणारी परिस्थिती आहे की विदर्भ विदर्भ हा जर वेगळा राज्य झाला असता तर छत्तीसगडमधल्या आदिवासींचा जसं विकास होत चाललेला आहे तसा विकास आमचाही होत चालला असता असं असं त्यांनी त्यांनी नमूद केलेलं आहे आणि हा कुंडी समाज विदर्भादी होण्यापेक्षा तो पश्चिम महाराष्ट्रवादी आहे असा जो आरोप करण्यात आलेला आहे मला वाटतं हे राजकारणाची येणारे संकेत आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि कशा रीतीने हे डेव्हलप होतील याचा आज आपल्याला काही सांगता येत नाही परंतु जी एकंदरीत वेगवेगळ्या विभागामधला जो बदल आहे तो बदल लक्षात घेऊन मला तर आम्हाला वंचित बहुजन आगार्जीला यापुढे वाटचाल करावी लागेल ला अशी परिस्थिती आपण आता विचार आंबेडकर ब्राह्मण महासंघाने राष्ट्रपतींकडे एक मागणी केली की सनातन मंत्रालय स्वतंत्र मंत्रालय स्थापित करावं असं त्याला पूर्णपणे आमचा विरोध आहे सनातन धर्म म्हटला म्हणजे इथे असणारा अस्पृश्यता आली इथं जाती व्यवस्था आली इथं धर्म धर्मवर्चस्व आलं आणि त्याला पूर्णपणे आमचा असणारा विरोध होणार आहे सनातन धर्माला आमचा असणारा विरोध आहे हिंदू धर्माला आमचा असणारा विरोध नाही काही कायम बंद काय आहे आम्ही असणार आम्ही कोणाबरोबर जाणार हे आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही आता <coughs> आदिवासी जो <जुआ है। coughs> आहे त्याचा असताना त्यांनी संघटन होते त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडी जाते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या असणाऱ्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्या ओबीसी संघटनाने असणार जिल्ह्यापुरतं आपलं राजकारण आणि आपलं उमेदवारी फायनल करायचं ठरवलेलं था आहे तर त्यांच्याबरोबर आम्ही असणार चाललेलो आहोत तेव्हा या आघाडीमध्ये ज्याला कोणाला यायचं असेल आमचे दरवाजे मोकळे पण ही आघाडी कोणाकडे जाणार नाही उद्धव ठाकरेसाठी कोणासाठी मोक आहे फक्त भारतीय जनता पक्ष सोडत रवीकांत चुककर बच्चूकडून काही कोणाशी आमचं मध्यंतरी असणारं जे बोलणं आहे हे राजू शेट्टी बरोबर झालं होत आणि राजू शेट्टीना थोडस राजकीय शाणपण सुद्धा असताना शिकवलं की तुम्ही आता आम्ही जे एवढी वर्ष टिकलो त्याच कारण असं आहे की आम्ही निवडून जरी आलो नाही तरी आमच्याकडे मतदान हे होतं प्रत्येक मतदारसंघामधलं मतदान होतं आणि हे मतदान आम्ही ज्याच्या कोणाच्या झोलीमध्ये टाकलं की त्याचं पारड जड होत होतं आणि म्हणून आम्ही असताना या राजकारणामध्ये रेलिव्हन्स राहिलेलो आहोत महाराष्ट्रभर तुमच्याकडे मतदान असेल तर तुम्ही रेलिव्हन्स राहणार आहात महाराष्ट्राभर तुमच्याकडे मतदान नसेल तर तुम्ही रेलिव्हन्स राहणार नाही तुम्ही आमदार झालात तर रेलिव्हन्स होणार आहे ज्या आघाडी बरोबर त्यांनी आम्हाला बसायला सांगितलं त्या आघाडीचा म्हटलं तुम्हाला शिरोळा मतदारसंघामध्ये फायदा होणार आहे का त्याच सांगा होणार असेल तर तुम्ही ठरवा तुम्ही जे आमच्या बरोबर बसायला बघताय एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्या आघाडी बरोबर बसायला बघताय म्हटलं तुम्हाला चॉईस करावा लागेल एकतर तुम्ही आमच्या बरोबर या नाही तर त्या आघाडी बरोबर जा गेलात तर शिरोळ मतदारसंघ आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही हेही आम्ही त्यांना असणारे व्हेरी क्लिअर त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचा चॉईस आहे उरलेला बच्चू पडू असेल किंवा इथं वामनराव चटप असतील यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीत जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे त्या का जिथनं वामनराव चटप लढतात त्या ठिकाणी गोंडवाना म्हणजे राजुरा मतदारसंघामध्ये गोंडवाना पार्टीचे असणारे उमेदवार त्या ठिकाणचे आहेत आणि त्या दोघांमधल्या मतांमधला डिफरन्स फार नाही राजुऱ्यामध्ये गोंडवाना परिषदेतले जे उमेदवार राहिले होते त्यांना चव्वेचाळीस मत हजार मतदार होते यांना सत्तेचाळीस होते आणि बावन्न हजाराचं जिंकून आला होता अशी परिस्थिती आहे पार्टी म्हणून असताना बघितलं तर आम्ही गोंडवाना पार्टीला प्राधान्य त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यांच्याबरोबर समजूत मुंबई सिनेटचे निकाल आले आहे कशा प्रकारे बघता तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निकालांकडे त्या निकालाचा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा फार रिझल्ट त्या ठिकाणी मानतो सर जरंगे निवडणूक लढणार नाही तर ते शरद पवारांच्या मी सरळ म्हणतोय त्याच्यामध्ये की मागच्या लोकसभेमध्ये मी निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं आताही त्यांनी असताना जाहीर केलं की विधानसभेमध्ये आम्ही लढणार अर्ज मागवलेत अनेक असणाऱ्या गरीब मराठ्यांनी अर्ज केलेले केले आहेत उलट नाशिक जिल्ह्यामधलं माझ्याकडे अधिकृत आहे म्हणून काय का त्या दिवशी मी होतो म्हणून की तिथले जेवढे दीडशे उमेदवारांनी अर्ज केले त्या दीडशे उमेदवारांनी जनांगे पाटील यांना असताना सांगितलं की तुम्ही उमेदवार द्या आमच्यापैकी एकही बंडखोरी करणार नाही आम्ही जो इलेक्शन फंड जमा केलेला आहे तो इलेक्शन फंड तुम्ही जो उमेदवार करणार त्याच्या त्याला आम्ही सपोर्ट करणार आणि त्याचा आम्ही प्रचार करणार कार्यकर्त्याची मानसिकता झालेली आहे आणि जनांगे पाटील उद्या जर इलेक्शन लढणार नसतील तर आता कॉमन मॅनचा जो संबंध आहे सर्वसामान्य माणसाचा जो आहे की यांना असणारा शरद पवार चालवतात आहेत आणि शरद पवारांच्या इशाऱ्यावरती हे चालतात आहे तो स्टॅम्प पक्का होऊन जाईल एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणालो होतो सर पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पदावरून हटवा अशा प्रकारची मागणी काँग्रेसच्या केली जात आहे माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा शासनाने सांगितलं पाहिजे की त्यांनी असणारं इलिगल टॅपिंग केलं की न आणि इलिगल टॅपिंग केलं असेल तर तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई <coughs> त्याच्यामुळे असं इलिगल टॅपिंग मध्ये दो त्या दोषी असतील तर त्यांना पदावरनं काढलं पाहिजे ही सर्वांचीच मागणी राहणार नागपूरमध्ये म्हटलं होतं की तुम्ही आतापर्यंत थँक्यू व्हेरी मच सर निवडणूक आयोगाने टीम येऊन गेली आणि चार वाजता पत्रकार परिषद सगळ्यांकडून एकाच टप्प्यात निवडणुका झाली पाहिजे महाराष्ट्र बिहार नाही आहे इथे निकाल लागला की लोक मान्य करतात कुठेही दगडफेक होत नाही कुठेही काही होत नाही ज्याला कोणाला लढायचा असेल तर तो, तो पिटिशन करतो हायकोर्टामध्ये जातो आणि चॅलेंज करतो त्याच्यामुळे लॉ अँड ऑर्डरचं सिच्युएशन इथे नाही आहे आणि इलेक्शन कमिशनने असणार शांत राज्याला हिंसक राज्य बनवण्याच्या पाठीमागे लागून तुम्ही ज्या वेळेस असणारा असं म्हणताय की आम्ही दोन टप्प्यामध्ये घेऊ तीन टप्प्यामध्ये घेऊ त्या अर्थी तुम्ही हे लोकांच्या मनामध्ये पेरताय की इथे असताना अशांतता आहे आणि ती इलेक्शनमध्ये बाहेर पडू शकते आणि म्हणून ती कंट्रोल करण्यासाठी आम्हाला ऍडिक्युएट पोलीस फोर्स प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळणार नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणारा इलेक्शन कमिशनने एकाच वेळेस इलेक्शन घ्याव्या लोकांना जो निकाल द्यायचा आहे तो लोक लोक निकाल देतात आणि जे उमेदवार उभे राहतात तो निकाल बिना वॉयलेन्सनी ते एक्सेप्ट करतात त्यांना लढायचं असेल ते कोर्टात जाऊन त्या ठिकाणी लढतात वंचित बहुजन आघाडी या वेळेस कोणत्या आघाडी किंवा युतीची मतं जास्त कट करेल तुम्हाला ज्यांना असं वाटत असेल की आम्ही ज्यांची मतं कट करणार आहोत त्यांना माझा राजकीय सल्ला आहे की कृपा करून इलेक्शन लढू नका अजित पवारांनी असं म्हटलंय की ते मुख्यमंत्रीपद ठेवा म्हणजे माहिती पक्षाकडे आपण चालू संगीत कुर्ची मुख्यमंत्र्याचं करण्याचं जे चाललेलं आहे ते राजकारण किती गळाला गेलेला आहे हे आपल्याला असताना दिसतंय जेव्हा सामान्य माणसाने आणि मतदारांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की जो जो इथे करप्शनचा आरोपी आहे किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असणारा उमेदवार आहे लोकांनीच ठरवलं पाहिजे की यांना आम्ही निवडून देणार नाही